नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत आज झालेला जिल्हा न्यायालय पेपर 8 फेब्रुवारी 2024. प्रश्न असे आले होते बघा, 2023चा पुरस्कार कुणाला देण्यात आलेला आहे? उत्तर आहे कंठसंगीत प्रकारे 2022चा पुरस्कार अपर्णा मयेकर यांना, तर 2023चा पुरस्कार रघुनंदन पणशीकर यांना जाहीर झाला आहे. लोककला क्षेत्रातील 2022चा पुरस्कार हिरालाल रामचंद्र सहारे यांना, तर 2023चा पुरस्कार कीर्तनकार भाऊराव थोटे महाराज यांना जाहीर झालेला आहे. प्रश्न दुसरा, द्रोणाचार्य पुरस्कार डॅडसला दिला जातो. प्रश्न दुसरा, द्रोणाचार्य पुरस्कार डॅडसला दिला जातो. उत्तर आहे प्रशिक्षक. प्रश्न तिसरा, द्रोणाचार्य पुरस्कार हा सर्वात उत्तम प्रशिक्षणासाठी दिला जातो. उत्तर आहे द्रोणाचार्य पुरस्कार भारतीय क्रीडा पुरस्कार आहे. गत 3 वर्षात क्रीडा प्रशिक्षक म्हणून सतत केलेल्या असामान्य कामगिरीबद्दल आहे. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? उत्तर आहे त्रिपिटक. प्रश्न पाचवा, रबर उत्पादन वने ओळखताय. प्रश्न पाचवा, रबर उत्पादन वने ओळखतात. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, रबर ज्याला India rubber latex, Amazonian rubber, कोचो किंवा काउचोक असे म्हणतात. सुरुवातीला तयार केल्याप्रमाणे इतर सेंद्रिय संयुगांना किरकोळ अशुद्धसह सेंद्रिय संयुग आयसोप्रीनचे पॉलिमर असतात. थायलंड, मलेशिया, इंडोनेशिया आणि कंबोडिया हे 4 प्रमुख रबर उत्पादक आहेत. प्रश्न सहावा, पेशीचे केंद्र कोणते? सॉरी, प्रश्न सहावा, पेशीचे केंद्र कोणी शोधले? उत्तर आहे रॉबर्ट ब्राऊन. प्रश्न सातवा, सर्वात जास्त पाऊस कोणत्या टेकड्यामध्ये येतो? तर उत्तर आहे मित्रांनो, सरासरी वार्षिक पावसाचे प्रमाण बघता महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस आंबोली येथे पडतो. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सह्याद्री कुशीत वसलेले आंबोली हे निसर्गसंपन्न गाव गोवा आणि कर्नाटक राज्यापासून जवळ आहे. इथे वर्षाकाठी सरासरी 75 मिमी पाऊस पडतो. प्रश्न आठवा, फुलपाखरू कोणत्या प्रकारामध्ये येते? उत्तर आहे फुलपाखरू हा एक आकर्षक रंगाचा पंख असलेला एक कीटक आहे. कीटकांना डोके, पोट आणि छाती हे अवयव असतात. फुलपाखराला या जिडेने पंख आणि निशा असतात.
फुलपाखराने मिशानी वास घेतात तर प्यायला चव ओळखतात. फुलपाखरं वेगवेगळ्या रंगाचे, आकाराचे असतात.